पुन्हा लगे आला दुसऱ्या दिवशी. होय.
नमस्कार मित्रांनो, या लाईव्ह पटापट.
होय, जाते की आता. एक लाखाला किती पडते लोन? आता मी महिना कसा पकडायचा हो बाया? हा, तीच म्हणाली. हा, एक ते असं करायचं ना. तीनदा पडेल, तीनदा पडते महिन्यातून.
विचारायला पाहिजे तुला काय नाही. अरे नातो बाय, क्या चल रहा है? वातावरण बघा मित्रांनो कसं आहे, खूप दमट वातावरण आलेलं आहे.
एका महिन्याचं का?
बघा वातावरण कशा प्रकारे आहे मित्रांनो.
ती कोण आहे? हा, एक हा, मुलगा आहे. राव. गाडी
नमस्कार मित्रांनो, चल रहा है क्या नहीं बघू शकतो आपण वातावरण कशा प्रकारे. मी ओमकार शिंदे, मी तेरवून बोलत आहे. आभाळ आलेलं आहे खूप, बघू शकता आपण वातावरण ढगाळ वातावरण झालेलं आहे. कशा प्रकारे ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे आपण बघू शकता या कॅमेऱ्याच्या ड्रोनच्या साहाय्यानं. खूप असं ढगाळ वातावरण झालेलं आहे आपण बघू शकता मित्र. तुमच्या इकडे कसं आहे वातावरण? आज आमच्या इकडे इळभर पाऊस होता मित्रांनो, खूप पाऊस होता आज, बघू शकता आपण खूप पाऊस होता. आता पाऊस कमी झालेला आहे.
पाऊस कमी झालेला आहे, आपण बघू शकतो मित्रांनो कशा प्रकारे ढगाळ वातावरण आहे. खूप ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे कॅमेऱ्याच्या साहाय्यानं. असं दिसत नाही. मी ओमकार शिंदे. आमच्या टूर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी ओमकार शिंदे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आपण कुठून बोलत आहात? खेडेगावच्या इकडे लाईट गेलेली आहे, आपण बघू शकता. आणि वातावरण खूप ढगाळ दिसत आहे. थांबा एक मिनिट.
लाईट काय? मी ओमकार शिंदे, तुकाराम शिंदे, आपल्या गावाकडल्या तुकाराम शिंदे या चॅनलला आपलं स्वागत आहे. बघू शकता वातावरण. ना तो बाय.
श्री स्वामी.
हा, टेबल इकडून कलर द्यायला होय. चिकन सेंटर तुला तर महागच म्हणलं मी, लवकर कर चालू.
चिकन काढावं लागेल. तुका पैसे नव्हते, ऍडजस्ट करावं लागते पैसे इकडून तिकडून.
हा, नाही तुझी अडचण आहे.
ये काम को वो- उसमें भर दो नंबर पे हटा दो उसको.
हा, होय.
बस.
कलर दिला काय की बाबा? हिरवा
नाही नाही, कलर बिलर काय दिलं नाही.
नाही का दिसायला धुतलंय काय की तसं धुतलंय, चांगलं धुतलंय तू बी, त्याच्यामुळे वाटायला तसं. लाईव्ह चालू है, लाईव्ह.
किसका? तुम्हारा?
चैनल है ना अपना.
बताओ देखो.
नहीं, लाइव चालू है अभी.
किस पे चला लाइव पे?
ये लाइव अभी तीन जन आ रहे हैं, लाइव देख रहे हैं. हाँ, मेरा चालू है. मेरे जाओ ना, फोनच नहीं है तुम्हारे पास तो. हेली एक बघायचा रे फोन मुन्ना.
बोला होय, मोबाईल देखने का क्या?
हेली सेकंड इयर मोबाईल
सेकंड लेगा.
ठीक है,
बिचारा सेकंड इयर घ्यायचा म्हणाले.
रहेगा किधर?
कितने तक लेने का?
चार कर दी.
हाँ,
चार तक.
दोन चार हजार तक म्हणाले.
ठीक है ठीक है.
नातू के पास है वो, उसके बगल चलता है क्या लाइव तुम्हारा?
हाँ.
तुम्हारा उसमें तो ले आता.
हाँ. लेव ना उसका लाईव्ह है प्रोग्राम.
तो फोन
ते म्हणलं जुना आहे एखादा बघ. जुनं फोटो.
किस पे चल रहा है तुम्हारा वो लाइव? इंस्टाग्राम पे?
नहीं नहीं नहीं, यूट्यूब यूट्यूब. एक हजार सबस्क्राइबर है ना आपने.
हा, वन लीग बेटा तुका.
<laughs> मग
वा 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 वा, तुला म्हणलं होतं मी.
तो तेव्हा म्हणला होता की चालव म्हणून.
चालू कर ती केस वर नाही कोणती बघा तुका.
हा.
बस.
तो कशात बी आपलं नशीब बाबा होय.
नाही, तुला चांगला आहे रे, बोल नाही का तुला तुला बोलायला येते, आम्हाला
नका तो ये वो
होय की, हा.
बोलायला येत नाही.
नाही, हळूहळू शिकतोय माणूस.
फोटो का लगे स्क्रीन पे ये फोटो का लगे आपण दुकान फोटो लगाओ, करा भगवान फोटो लगाओ.
एक हजार साठ सबस्क्रायबर झालेत आपले.
अपना फोटो नहीं काम करेगा.
होते मग, होते होते, टेन्शन घेऊन नको. तिथं सत्याच्या मायला वाढवा असं मग कलर बिलर करताना म्हण की.
ऐसा फोटो रहेगा फिर आपको दुकान गाड़ी का फोटो, दुकान का फोटो रहेगा.
होय, <laughs> कलर चल दिसा नाही ना इकडे.
हा.
इकडे आभाळाच पाय घाली बघते ते. आता हा वीस जण होते आता लाईव्हला रे.
तुला माहिती सगळी येते रे, तुला सांगायला. हा.
ते इकडे फोन आले मग कट झाली लाईव्ह. आता लाईव्ह चालू होतं माझं.
चांगली गोष्ट आहे तुझी. काय आपलं नशीब आजमायचं असते हो.
होय, प्रयत्न करत राहायचो.
पुन्हा लोक भेटायला येतील यांच्या किती
तुम्हारा कौन सा चैनल है ओ
<laughs>
हसतील ती.
तुकाराम?
गावाकड गावाकडचे तुकाराम शिंदे.
दिख रहा है का? आईला जय गए, सबच गए मेरे, सबच गए लोक.
तो बाहर आ गए.
मग तिकडे दिसतंय म्हणून असं लाईव्ह तिकडे केलं का?
हा, काय आपल्या ह्याचं नाव?
तिकडे दिसतंय. हा, हे चॅट कमेंट फिमेंट करू वरी टाकलाय ते.
चैनल है क्या लाइव?
आपलं गावाकडचा तुकाराम शिंदे.
लाइव चालू हो रहा, लाइव देख रहे हो?
इधर इधर कमेंट करो ना, क्या तो कमेंट करने का ऐसा जाता है कमेंट.
कुछ भी करने का आता हूँ तुम्हारे को.
इधर आता है यार, अभी देखो मेरे आता है. भेजे है ना तुमने.
हम्म. अब ये का नाम है अब्बास शेख है. अब्बास शेख नाम से आएगा वो. अरे फोन फोन में कड़ी में नाम जो नाम अब्बास शेख ही जावे.
आता काय तर काय तर घोटाळा झाला आपला, कमेंट इकडे दिसत नाही.
ये अब्बास ये अब्बास शेख का मोबाइल है, मोबाइल ही उनका ही है, उनसे लिया है कि हमारा पहले फोन लगाओ, किसको ही फोन लगा तो उनके फोन में दो कलर में नाम अब्बास शेख ही आएगा.
हा, आबासाहेब लाईव्ह आहे. हा, उनका घ्या घ्या.
काय तर गोळा झाला आपले कमेंट दिसा नाही. नाहीतर म्हणलं वीस लाईव्ह आहेत, कुणी ना कुणी कमेंट. त्यांनी आता कमेंट केल्यावर ओळखू आलं. आता चार जण आहेत पण एक बी कमेंट दिसा नाही. आणि खाली हे टाकून घे पुन्हा. फोन आला.
बापू, दोनच मिनिटात आलो.